शहादा पोलिसांनी चोरीला गेलेले आणि हरवलेले बेचाळीस मोबाईल जप्त करून ते मूळ मालकांच्या ताब्यात सुपूर्द केले आहेत. या सर्व मोबाईलचे अंदाजित बाजारमूल्य सात लाख एकोणपन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक आहे. शहादा पोलीस स्टेशन येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या हस्ते सहा निवडक नागरिकांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले. उर्वरित मोबाईल I M E I नंबरची तपासणी करून संबंधित मूळ मालकाला परत केले जाणार आहेत. पोलीस प्रशासनाला चोरी झालेल्या मोबाईल तसेच हरवलेल्या मोबाईलांचे तक्रारी अर्ज मोठ्या प्रमाणावर मिळाले होते. मागील दोन वर्षापासून मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यामुळे पोलीस प्रशासनाने यावरती कडक कारवाई करत चोरीस गेलेले व हरवलेले मोबाईल I M E नंबरच्या साहाय्याने शोधून काढून ते मूळ मालकांना परत करण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. सदरील शोधलेले मोबाईल सुपूर्द करताना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्यासमवेत अतिरिक्त पोलीस अधीक्षक आशिष कुमार कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, हवालदार कृष्णा जाधव, भरत शिंपी आदी अधिकारी उपस्थित होते. K ten News Network, Shahada.